हिवरखेड गावामध्ये दर सोमवारला आठवडी बाजार भरत असतो. या बाजारपेठेत आदिवासी गावासहित लगतच्या पंधरा ते वीस खेड्यापाड्यांचा संबंध येतो. तर या हिवरखेड रूपराव गावाला काही महिन्यांपूर्वीच नगर परिषदेचा दर्जा प्राप्त झाला आहे. गावाच्या गावात सततच्या पाण्याने घाण कचरा पडलेला दिसतो. तर गेल्या आठ ते दहा दिवसांपासून पावसाने खूप मोठ्या प्रमाणात हजेरी लावल्याने बाजारातील रस्ते चिखलमय झाले आहेत. दरम्यान सोमवारच्या आठवडी बाजारातील बाभळीचे झाड अचानक कोसळल्याने बाजारातील नागरिकांची एकच तारांबळ उडाली होती. यामध्ये एक चहाची टपरी व झाडालगत असलेल्या हातगाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून नागरिकांच्या सतर्कतेमुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. आठवडी बाजारातील जीर्ण झालेली झाडे नगरपालिका प्रशासनाने तात्काळ तोडून असे प्रकार रोखण्यासाठी प्रयत्न करण्याची मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.
मैं हिवरखेड़ से हूँ, शेख अतीक शेख शफीक. जिस तरह से हर हफ्तेवारी में हफ्ते का बाजार बढ़ता सोमवार के दिन, तो हर रेगुलर हफ्ते के हफ्ते में यहाँ पे दु- दुकानें लगाते हैं झाड़ के नीचे, लेकिन ये झाड़ की हालत बारिश की वजह से बहुत खस्ता थी. हमने चिट्ठी वाले से, ग्राम पंचायत वालों से अपील की कि झाड़ को तोड़ा जाए, मगर उन्होंने इस बात पर कुछ गौर फिक्र नहीं करा, जिसकी वजह से आज ये झाड़ बारिश की वजह से गिर गया और हमारे नुकसान भी हुआ. हमारी जान तो बच गई, लेकिन हमारा माली नुकसान बहुत सारा हुआ. ग्राम पंचायत के नगर परिषद के सी ओ से हमारी मांग है कि हमारी भरपाई पूरी करे.